तिला आई समजता का? नाही, सासू.
सारख्या सूचना.
शंकरा.
हरा जय शिव शंकरा हरा शंकरा हरा जय शिव शंकरा हरा शंकरा हरा जय शिव शंकरा हरा शंकरा हरा जय शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की जय.
आज मी काय सांगितलं तुम्हाला? काय घेऊन जाणार? इतका वेळ मी बोललो, तुमच्या पदरात काय पडलं? काय नेणार? ऐकलं ते ऐकलं, जाता जाता झाडून गेलं. बघा, लक्षात ठेवा, मानवाचा जन्म दुर्लभ आहे, त्यातही भक्ताच्या घरी जन्म होणं अत्यंत पुण्य पाहिजे. भक्ताच्या घरी जन्म झाल्यानंतर श्रवण भक्ती ही अत्यंत महत्वाची आहे. त्याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली? श्रवण भक्तीच्या माध्यमातून घरी नसला तरी इथं तरी किती वेळा शिवनाम घेतला मोजले का? शंकरा हरा किती वेळा म्हटलं? तुम्ही म्हणलो, आम्ही म्हणलो, झालं. हे नामस्मरण आहे. याच्यामध्ये जी शक्ती आहे ती मनाला एकत्रित करणारी आहे. आणि तुम्ही जे ऐकता, ऐकले ते धरा ध्यानी,
ऐकिले ते धरा ध्यानी, ऐकिले ते धरा ध्यानी, ऐकिले ते धरा ध्यानी, ऐकिले ते धरा ध्यानी. वाचे वदा शूळपाणी, वाचे वदा शूळपाणी, वाचे वदा वाचे वदा शूळपाणी.
ऐकिले
ऐकिले ते धरा ध्यानी, ऐकिले ते धरा ध्यानी, ऐकिले ते धरा ध्यानी.
मी काय सांगू लागलो, कुणाला सांगू लागलो, विचार करा. मी काय सांगू लागलो, कुणाला सांगू लागलो, तुम्ही काय ऐकू लागलात आणि कशा करता ऐकू लागलात, विचार करा. आपुला आपण करावा विचार.
आपुला पण आपुला पण करावा विचार, हो आपुला पण आपुला पण करावा विचार. आपुला पण आपुला पण करावा विचार, हो आपुला पण आपुला पण करावा विचार. तेने सौख्य फार होय जीवा, तेने सौख्य फार होय जीवा, आपुला पण आपुला पण करावा विचार. आपुला पण आपुला पण करावा विचार, आपुला पण आपुला पण करावा विचार.
प्रत्येकाने स्वतःचा विचार करायचा आहे. जे तुम्ही ऐकता ते तुम्हाला आचरणामध्ये आणता येते का? आणि म्हणून मला सांगायचंय, जे तुम्हाला अयोग्य वाटतं नव्हे, ज्याच्या योगानं तुम्हाला ऐहिक जीवन सुखमय होतं त्याचा विचार करून ते आपल्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. तशा प्रकारची सद्बुद्धी अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभू जगदादी जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य बसवादी संत आणि मन्मथादी महापुरुष तुम्हाला देवोत. ओम शांती शांती शांती.
हा, पुढचे यजमान या शिवकुमार.
जे शब्द सृष्टीचे ईश्वर
पुढील सत्संगाचे यजमान.
सबला.
सबला भरीत गोचर, निरलेप मंगल साचार परमवंद्य
नमो तया परमेश्वरा जगद्रूपा जगदाधारा जगन्निर्मात्या महेश्वरा सच्चिद्रूपाजी. जे मी वागयज्ञारंभिला तो हा तुम्ही पूर्ण केला. कृपा करुणी पाहिजे दिधला आशीर्वाद हा. जे दुष्ट दुर्जन मंगळ त्यांची हृदये होत निर्मळ. कळी काळ सकळ निरसो निजाय. जे जे दिसे दृष्टी पुढे ते अवघे शिवरूप गाढे. ऐसिया संताचे होडे निर्भय हिंदू. सर्व सुखांचा हो सुकाळ दुःख दारिद्र्य छळ नष्ट होवो सकळ मनोमालिन्य ही. जे का शिवभक्त जन त्यांच्या दर्शने पावन सकळ सृष्टीचे जीवन होतो आनंदी. या माझ्या जगती स्थळी सर्वत्र संचरो भक्त मंडळी शिवभक्तीची नवाणी नित्य लाभो जगी. जे जे अमंगळ या भुवनी ते ते लोपो शूळ पाणी सुमंगल भावयाजनी उपजो सदा वाढो लोके सदाचार. सद्विद्येचा भडी मार हो वो सर्वत्र साचार हाची प्रसाद आवडी. आणि काही ऐसे करावे सुखाचे मळे पिकवावे आमूलाग्र नासून जावे विघ्न बाधा. ही माझी वाक पुष्प पूजा समर्पण हो श्री गुरु राजा.